और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
गणेश विसर्जनानंतर उल्हासनगर कॅम्प 4 मध्ये संतोषनगर येथील शिवसेना शाखेजवळ साईनाथ मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांवर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार यश प्रमोद पांडे हे आपल्या मित्र हर्ष गायकवाड आणि सोनू करोसिया यांच्यासह परतत होता. त्याचवेळी मागून आलेले राहुल ठाकूर उर्फ बाबू, तुषार गोंबाडे उर्फ गोट्या, आमल्या सावंत आणि त्यांच्या साथीदारांनी वाद उकरून काढला. सुरुवातीला किरकोळ शाब्दिक वाद झाल्यानंतर आरोपींनी फिर्यादीचा मित्र सनी कडरे याच्यासोबतच्या जुन्या वादातून चॉपर आणि काठ्यांनी हल्ला करत खून करण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात हर्ष गायकवाड गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी यश प्रमोद पांडे यांच्या तक्रारीवरून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपी तुषार गोडांबे याला अटक केली असून इतर आरोपी फरार आहेत.
आम्ही आमचं चाललेलो गाडीने. आम्हाला जाताना पहिले त्यांनी शिव्या दिल्या गाडीवरून. आम्ही बोललो शिव्या का दिल्या? मग सामान काढून आमच्या मागं आले, आमच्या गाडीला लात मारली, गाडी पण पाडली आमची. नंतरला आम्हाला पण मारलं सामानाने. आम्ही पळायला लागलो तर मागं पण येऊन मारलं आणि गाडी पण फोडली आमची त्यांनी.
कोण होते आणि काय मारत होते तुला?
काय माहिती, ते होते तिकडची पोरं उल्हास सेक्शनची, भीम कॉलनीमधली. एकाचं नाव अमल्या आहे आणि एक गोटा होता आणि बाकी ज्यांनी मास्क लावलेले माहीत नाही.
कशामुळं झालं? काय बोलले ते तुला? काय केलं त्यांनी?
माहीत नाही, ते शिव्या बिव्या देत होते गाडीवरनं. 3 गाड्या होत्या त्यांच्या, 9 पोरं होते टोटल. आमची गाडी पण त्यांनी लात मारून पाडली आणि गाडी पण फोडली आणि आम्हाला पण मारलं.
अच्छा. तुम्ही विचार त्याच्याबद्दल काय पोलीस कंप्लेंट वगैरे केली?
हो, केली आहे मी कंप्लेंट. आणि एक पोरगा जमा आहे तो वाटतं गोट्या.
अच्छा. पोलिसांची काय कारवाई चालू आहे?
माहीत नाही आतापर्यंत पोलिसांनी काय एकदम रिॲक्शन नाही उचललं एवढा.
तुझं नाव काय आणि तू तिकडं काय करत होता?
आम्ही इथं चौकीत चाललेलो, आमचं एक काम होता, तर तेच आम्ही काम करून घरी चाललेलो, तर रस्त्यामध्ये असं असं झालं आमच्यासोबत घडलं.
तुझं नाव काय?
हर्ष सचिन गायकवाड.
फरार आरोपींचा शोध सुरू असून त्यांच्यावर आधीपासूनच अर्धा डझनपेक्षा जास्त गुन्हे दाखल करण्यात आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.